मंडणगड शहरात उभ्या राहत असलेल्या मंडणगड न्यायालयाच्या बांधकामाच्या इमारतीची पाहणी न्यायमूर्ती माधव जामदार यांनी आज केली. सविस्तर वृत्त. मंडणगड शहरात उभ्या राहत असलेल्या मंडणगड न्यायालयाच्या नव्या इमारतीच्या बांधकामाची मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा रत्नागिरी जिल्हा न्यायालयाचे पालक न्यायमूर्ती माधव जामदार यांनी 12 जुलै रोजी पाहणी केली. यावेळी प्रमुख जिल्हा न्यायाधीश एस. एस. गोसावी, मुंबई उच्च न्यायालयाच्या निबंधक अदिती कदम, मंडणगड कनिष्ठ न्यायालयाच्या न्यायमूर्ती श्रीमती अमृता जोशी, मुंबई उच्च न्यायालयाचे उपनिबंधक ज्ञानेश्वर मोरे, बार काउन्सिल महाराष्ट्र गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई, बार असोसिएशन मंडणगडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे, सचिव ॲडव्होकेट सचिन बेर्डे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख अभियंता एस. एन. राजभोज, अधीक्षक अभियंता एम. एस. कुलकर्णी, कार्यकारी अभियंता एम. एस. रामसे, उपअभियंता मंडणगड एम. व्ही. वस्ते, स्थापत्य अभियंता सी. बी. एकरे, बांधकाम ठेकेदार संदीप पाटील, तहसीलदार अक्षय ढाकणे, मुख्याधिकारी अभिजित कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. मंडणगड शहरात उभ्या राहत असलेल्या मंडणगड न्यायालयाच्या नव्या इमारतीच्या बांधकामाची पाहणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा रत्नागिरी जिल्हा न्यायालयाचे पालक न्यायमूर्ती माधव जामदार यांनी 12 जुलै रोजी केली. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
असणार आहे.
हो, हे त्यांच्याकडून आलं सर, जेजेकडून ड्रॉइंग जे आहे ना ते त्यांच्याकडून.
संसदेचं इथे काय
आपण बोलू त्यांच्याशी.
पण आपण सर याला
नाही, नाही, आपण आता ते ना मला काही कळलं नाही की हे आहे.
नाही सर, आपण आता विषयामध्ये
विषयावरती कारण
ते असं हँगिंग दिसेल आपल्याला.
नाही, प्लस संसद आणि कोर्ट याचा काही हे नाही ना,
सुप्रीम कोर्ट असतं तर ठीक.
सुप्रीम, मला ते सुप्रीम कोर्ट वाटत
नाही, संसदेचं आहे.
बघूया, त्यांच्याशी बोलूया. म्हणजे
हा, त्यांच्याशी
हो.
काकडे साहेब.
अरे काही नाही.
तर हे आता पेडेस्टलचं काम आटपून
हे मंथ एंडला हे होईल, मंथ एंडला पेडेस्टल आणि वॉल होईल.
ही क्रिटिकल ॲक्टिव्हिटी आहे.
त्यांना फक्त इन्स्टॉल करायचं आहे.
मध्ये ते हायकोर्ट नाही झालं ते कोर्टात जमीन आसमानाचा फरक आहे, त्यांना कॉन्फिडन्स आलाय जोरदार.
मध्ये अजून
आता काय याला जायचं?
जागा ताब्यात घेतली, त्यानंतर उद्घाटनाच्या वेळी आपण नगरपंचायती, ग्रामपंचायत एकत्र करून आपण रोड पूर्ण करू.
हां. मग आता हे तुम्ही सर जरा प्लीज पाहून घ्या ना.
मग आता एक काम करा ना, मीटिंग आहे ना तिथे बोलवून घ्या ना त्यांना. मी आता बोलू.
ते येतील का सरपंच किंवा कोण त्यांचे असेल?
नाही
आता बॉडी व्हिडिओ साहेब असतील ना?
मग व्हिडिओ ना बोलून घ्या ना जरा प्रत्येकाला.
आहेत, सोबतच आहेत बीडीओ साहेब.
आहेत का?
हो.
हो, चिखल आहे.
गाडी येऊ शकत नाही, बोल्ट करून घ्यायला लागतं.
हो हो बरोबर.